नमस्कार मैत्रिणींनो, Shruti neje या माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज मी तुम्हाला मेथीपासून गुजराती स्टाईल थेपला कसा बनवायचा याची अगदी सोपी रेसिपी मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ माझा शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे एक छोटीशी कमेंट देऊन मला कळवा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात.
इथे मी एक जुडी मेथी घेतलेला आहे. आता मी हे मेथी तोडून घेऊन आणि स्वच्छ धुवून घेणार आहे. आता इथे मी अगदी बारीक बारीक असे त्याचे काप करणार आहे. तुम्हाला जर मोठे आवडत असेल तर तुम्ही थोडं मोठंही चिरून घेऊ शकता. मी मीडियम साईजमध्ये कट करणार आहे, जास्त बारीकही कट करणार नाही, कारण ते जेव्हा आपण पराठा बनवतो तेव्हा ते दिसायलाही खूप छान दिसते आणि चवीलाही छान येते. इथे बघा, माझी मेथी बारीक चिरून झालेली आहे. आता मी एका परातीमध्ये सर्वात आधी मी मेथी टाकून घेणार आहे. या मेथी थेपल्यामध्ये मी मेथी सुरुवातीला घेतली आहे, कारण जसं हवं तसं मी पीठ ॲडजस्ट करणार आहे. इथे मी मूग डाळ एक 15 ते 20 मिनटं गरम पाण्यात भिजवून ठेवले होते, ते घेतलेले आहे. आता चवीनुसार मीठ, तिखट, थोडंसं ओवा हाताने घासून मी याच्यात टाकते, जेणेकरून त्याची चव सगळीकडे लागेल. आता मी फक्त इथे 1 चमचा दही टाकते, थोडंसं हिंग इथे घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद, थोडेसे जिरे आणि तीळ मी याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता मी इथे 1 चमचाभर असं बेसन पीठ घेते आणि लागेल तसं मी गव्हाचं पीठ ॲड करत जाणार आहे. बेसन पीठ यासाठी की आपले थेपले थोडेसे मऊ होतात आणि खाताना त्याची चव थोडीशी वेगळी लागते. आता इथे वरून मी थोडंसं आलं लसूण पेस्ट घातलेलं आहे आणि 1 चमचाभर तेल टाकलेलं आहे आणि लागेल तसं पाणी घालत मी हे आता सगळं मळून घेणार आहे. हे बघा, थेपला बनवताना कधीही पाणी वरून थोडं थोडं घाला. सुरुवातीला मेथी घेतल्यामुळे काय येईल की खाताना मेथीचा फ्लेवर जास्त येईल, त्यामुळे या मेथी थेपल्यामुळे मेथीचे प्रमाण जास्त ठेवावे आणि पीठ लागेल तसे ॲड करत जावे. इथे बघा, मी आता याला थोडंसं तेल टाकून छान असं मऊसर मळून घेणार आहे. जास्त पातळी मळू नका किंवा जास्त घट्ट. हे बघा, असा टेक्स्चर आपण मळून घेऊयात. आता याला मी 5 मिनटं झाकण लावून बाजूला ठेवणार आहे. इथे मी एक छोटासा गोळा घेऊन लाटून घेते. मेथी खूप पौष्टिक असते आणि मुलांना देखील खूप आवडते. काही वेळा मुले मेथीची भाजी खात नाही, तर तुम्ही अशा प्रकारे थोडीशी डाळ टाकून थेपला बनवू शकता. आपण देखील टिफिनमध्ये किंवा घरी ब्रेकफास्टसाठी हा एक चांगला पर्याय आणि पौष्टिक पर्याय होऊ शकतो. इथे सर्व बाजूनी असं पातळ मी थेपला लाटून घेतला आहे. तव्यावरती तुम्ही तूप किंवा तेल टाकून दोन्ही साईडने छानसं खरपूस भाजून घ्या. गॅस मंद आचेवर मी भाजून घेणार आहे.
हे बघा असं दोन्ही. इथे आपली रेसिपी तयार झाली आहे. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट द्या. पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय, एन्जॉय.